मित्रो, वंदे मातरम हा शब्द आपल्या प्रत्येकाच्या हृदयात बसलेला आहे. या देशाच्या स्वातंत्र्याची चळवळ, या चळवळीचे मध्ये अनेक टप्पे आले आणि त्यामधल्या प्रत्येक महत्त्वाच्या टप्प्यावरती वंदे मातरम या शब्दानं आणि वंदे मातरम हा शब्द जिथून आला ते वंदे मातरम गीत, या वंदे मातरम गीतानं सुद्धा इतिहास घडवलेला आहे. आपल्याला कल्पना तर आहेच की हे गीत या देशाचे एक थोर अशा पद्धतीचे साहित्यिक आपल्या बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी आनंदमठ नावाची कादंबरी लिहिली. त्या कादंबरीत समाविष्ट झाल्या तेव्हापासून जास्त लोकप्रिय झालं. पण त्यांनी ते लिहिलं ते पंच्याहत्तर, त्याला आता दीडशे वर्ष पूर्ण होत आहे. आणि म्हणून वंदे मातरम गीत लिहिलं गेलेला दीडशे वर्ष आता पूर्ण झालेली आहे. आणि मग हे गीत लिहिलं गेलं, नंतर ती कादंबरीमध्ये त्यांनी ते समाविष्ट केलं आनंदमठ नावाच्या, आणि तिथून पुढे वंदे मातरम हा शब्द देशभरामध्ये सगळीकडे, वंदे मातरम गीत देशभरामध्ये सगळीकडे स्वातंत्र्याच्या चळवळीचा कणा बनलेला होता. खरं तर आपण सर्व पत्रकारिता क्षेत्रात आहात, आपल्या सगळ्यांना काही अंशानं साहित्य, कला याच्याशी आपल्या सगळ्यांचा संबंध येतो. एखादं गाणं असं म्हटलं की त्या गाण्याच्या विषयी आपल्या सगळ्यांच्या आठवणी या जोडल्या गेलेल्या असतात, किंवा एखादं आपण म्हणूया गद्य स्वरूपाचा उतारा आणि एखादं पद्य याच्यामध्ये चाल लावली गेली तर आपण पद्याचा स्वीकार पहिले करतो. तसं हे गाणं बंकिमचंद्रांनी बनवलं आणि बनवल्यानंतर त्यावेळच्या काँग्रेस, या काँग्रेसच्या शिबिरामध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी ते गायलं. पुढे लाला लजपत राय यांनी एक वर्तमानपत्र काढलं, ते वर्तमानपत्राचं नाव वंदे मातरम असं त्यांनी ठेवलं. आणि मग हे वंदे मातरम गीत हे स्वातंत्र्याच्या चळवळीचा एका अर्थानं कणा बनलं, कारण लोकांना उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत, पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत जोडणारा असं हे गाणं हे त्याच्यामधून बनलं, जे पुढे राष्ट्रगीताच्या स्वरूपामध्ये स्वीकारलं गेलं, राष्ट्रगानाच्या हिशोबात स्वीकारलं गेलेलं आहे. आणि या गीताच्या माध्यमातून देशभरामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाच्या ओठी हे गीत बसलं आणि त्यामुळे बीबीसीनं दोन हजार दोन साली ज्या वेळेला जगभरामध्ये लोकप्रिय असलेली गीतं यांचा सर्वे केला तर वंदे मातरम गीताचा दुसरा क्रमांक हा जगामध्ये त्यावेळेला लागलेला होता. असं हे वंदे मातरम गीत, हे वंदे मातरम गीत जसं आपलं राष्ट्रीय गीत आहे, जनगणमनाचा स्वीकार आपण राष्ट्रगीताच्या माध्यमातून स्वीकारला, ती धून आपली राष्ट्रगीताची आहे की ती वाजायला लागली की नुसतं आपण उभे राहत नाही, आपल्यामध्ये पुरुषत्व संचार. आणि त्यामुळे आज या वंदे मातरम गीत की ज्याने या संपूर्ण स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये सुद्धा एका अर्थानं इतिहास घडवला, ते पुढच्या पिढ्यांपर्यंत सुद्धा जात राहिलं पाहिजे. दीडशे वर्ष ज्या वेळेला त्याला पूर्ण होत आहे, ते दीडशे वर्षाच्या पूर्वी ज्या वेळेला बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी ते गीत लिहिलं त्यावेळेला इंग्रजांचं इथे असलेलं राज्य आणि इंग्रजांना भारतीय परंपरा, भारतीय संस्कृतीची मुळं तोडायची होती, त्यामुळे सातत्यानं जे जे इंग्रजी आहे ते लादण्याचा प्रयत्न आपल्या देशवासियांवरती होत होता आणि म्हणूनच त्यांनी त्या राजाचं कौतुक करणारं गीत हे थोपवण्याचा प्रयत्न केला, त्या लादण्याचा प्रयत्न केला, ते थोपवण्यासाठी म्हणून बंकिमचंद्रांनी त्यावेळेला वंदे मातरम हे गीत लिहिलं. आता हे गीत पुढच्या पिढ्यांपर्यंतही अशाच पद्धतीने घेत राहिलं पाहिजे. मातृभूमीचं केलेलं कौतुक याचं आपण पुढच्या पिढ्यांपर्यंत ते नेलं पाहिजे. प्रभू श्रीराम हे ज्या वेळेला सीता मातेच्या शोधार्थ हे सगळीकडे वनवासामधून फिरत होते, शेवटी लंकेमध्ये गेले, लंकेवरती स्वारी केली. लंकेवरती स्वारी केल्यानंतर त्या लंकेचं वैभव पाहून प्रभू श्रीरामांच्या सोबत गेलेल्या अनेकांना म्हणावंसं वाटलं की चौदा वर्षाचा वनवास तुमचा झालाय आणि चौदा वर्षाचा वनवास झाल्यानंतर आता ही लंका आपण जिंकली, ही तुम्ही विभीषणाला सोपवून तुम्ही आता कुठे चालला, आता इथेच थांबूया. त्यावेळेला प्रभू श्रीरामांनी सांगितलं, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. म्हणजे याचा अर्थ असा की ज्या भूमीमध्ये आपण जन्म घेतला ती आपली जन्मभूमी आहे, ती आपली जननी आहे, ती स्वर्गापेक्षाही मोठी आहे. या लंकेचं कौतुक ते आपल्या पुढं काय, आणि म्हणून त्या जन्मभूमीमध्ये जाऊया. चौदा वर्ष झाली असू द्या, भाऊ स्वीकार करेल न करेल याचा विचार न करता त्या भूमीत गेलं पाहिजे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ज्या वेळेला त्यांना कारागृहामध्ये ठेवलेलं होतं, त्या कारागृहामधून त्यांची तळमळ होती त्या कारागृहातून पलीकडच्या टोकाला ज्या वेळेला ते गेलेले होते तेव्हा त्यांनी जे गीत लिहिलं, ने मजसी ने परत मातृभूमीला, ती मातृभूमी, ती जन्मभूमी आणि त्याचं गुणगान करणारं वंदे मातरम हे गीत. आणि त्यामुळे त्या वंदे मातरम गीताच्या विषयी आपल्या सर्वांच्या मनामध्ये आस्था आहे, पुढच्याही पिढ्यांमध्ये ती राहिली पाहिजे. यासाठी भारतीय जनता पार्टी हे विशेषत्वानं कार्यक्रम करते, केंद्र सरकार करते, राज्य सरकार. उद्याच्या दिवशी माननीय मुख्यमंत्री हे मला वाटतं अकोल्यामध्ये आहेत, वेगवेगळे मंत्री हे वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रमांच्या साठी जाणार आहेत. अशा वेळेला भारतीय जनता पार्टीने ठरवलेलं आहे की आम्ही पण कार्यक्रम करणार, फक्त सरकारची जबाबदारी नाही हे कार्यक्रम करायची. आणि म्हणून असे कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी होत आहेत. महाराष्ट्रामध्ये ते दहा ठिकाणी होत आहेत, त्या दहा पैकी एक पनवेल हे ठिकाण आहे. आणि त्यामुळे या कार्यक्रमाला आम्ही सन्माननीय गणेशजी नाईक साहेब हे मंत्री या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि त्याचबरोबरीनं वंदे मातरम आणि एकंदरीतच या वंदे मातरम गीताची पार्श्वभूमी ही विशद करून सांगण्यासाठी सन्माननीय शरदजी पोंक्षे हे त्या ठिकाणी उद्या येत आहेत. भाटिया शाळेचं संत साईबाबा शाळेचं जे मैदान आहे त्या मैदानावरती हा कार्यक्रम संपन्न होतोय. चार वाजताचा कार्यक्रम आहे, साधारणपणाने एक तासाभराचा कार्यक्रम आहे. आणि त्याच्यामध्ये हे वंदे मातरम गीत संपूर्णपणाने गायलं जाणार आहे. आपल्या मार्फत सर्वसामान्य जनतेला ही विनंती आहे की त्यांनी सुद्धा यावं, या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. तसा एक शासकीय कार्यक्रम सुद्धा सकाळी होणार आहे चांगुकाना ठाकूर महाविद्यालयामध्ये, तो सकाळी होणार आहे. आणि हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संध्याकाळी भाटिया शाळेच्या मैदानावरती आयोजित केला जातोय. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपणही या लोकशाहीचे चौथे स्तंभ आहात, आपणही या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं, नंबर एक. आणि आपण या कार्यक्रमाला प्रसिद्धी द्यावी की जेणेकरून जास्तीत जास्त लोक या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकतील. असंच आजच्या या पत्रकार परिषदेच्या आयोजनाच्या पाठीमागचं स्वरूप होतं.